दोन्ही लोकसभा मतदार संघ आणि विधानसभेच्या 9 आमदार संघात शिवसेनेचा भगवा फडकवणारच, शिवसेना नेते अनंत गीते यांचा दावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मेळावा खालापूर येथे मंगळवारी संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत निवडणुकीत खालापूर तालुक्यात निवडून आलेल्या 13 सरपंच, 15 उपसरपंच आणि 100 पेक्षा अधिक सदस्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना नेते अनंत गीते यांनी यावेळी बोलताना दोन्ही लोकसभा मतदार संघ आणि 9 विधानसभेच्या जागा जिंकण्याचा दावा केला. कर्जतमधून नितीन सावंत यांची उमेदवारीही गीते यांनी जाहीर केली. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना नेते अनंत गीते, उपनेते नितीन बानगुडे पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना रायगड मावळची जबाबदारी मी मागून घेतली आहे. या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आणि 9 विधानसभेच्या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकणारच, असा दावा अनंत गीते यांनी केला.
ज्या दिवशी माझ्याकडे विभागीय नेते म्हणून मावळचे हे 3 विधानसभा मतदारसंघ दिले आणि सामन्यात बातमी आली, त्या दिवशी तुमच्या आमदाराने एकाला सांगितलं आता माझं काही खरं नाही. खोटं असेल तर त्याने नाकारावं. आपल्याला उतरायचं आहे, उतरायचं ना, त्याच्याकरता चालू. आणि म्हणून मला एक कार्यकर्ता सारखा विचारत होता, साहेब सत्कार आधी करूया काय, सत्कार आधी करूया काय? म्हटलं अरे मुख्य काय ते तर सांग, मार्गदर्शन मुख्य आहे का सत्कार मुख्य आहे? आजचा मेळावा हा मुख्य मार्गदर्शन आहे. आणि हे मार्गदर्शन करत असताना जे काही कर्तृत्व आपण केलेलं आहे, जे काही यश आपण मिळवलेलं आहे, शिवसैनिकांनी यश मिळवलेलं आहे, त्या शिवसैनिकांच्या यशाचं कौतुक करायचंय आणि ते कौतुक मी करणार आहे.
शिवसेना कधीही संपणार नाही, भल्या भल्यांना संपवते, असे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी आपल्या तडाखेबंद भाषणात पक्ष सोडून गेलेल्यांना उद्देशून सांगितले. तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी गद्दारांना शिवसैनिक धूळ चारल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा दिला.
महाराष्ट्रासाठी एकत्र यावं लागेल, एकजुटीनं शिवसैनिक म्हणून उभा राहावं लागेल, नाहीतर लोकशाही संपेल, हुकुमशाही निर्माण होईल. उद्याच्या पिढ्यांसाठी हे आम्हाला गरजेचंच आहे, सगळ्यात महत्वाचं. काय काय लोकांना कळलं, 40 गेले हो, पण 1040 पहिल्याच महिन्यात मातोश्रीवर आले. इथं उद्धवजी ठाकरे आहेत आणि इथं त्यांचा कडवट शिवसैनिक आहे, हे सांगायला हवं. यांना वाटतंय आता पक्ष फोडला, चिन्ह काढलं, लोक गेली, शिवसेना संपली. शिवसेना कालही संपली नाही, शिवसेना उद्याही संपणार नाही. शिवसेना संपत नसते, शिवसेना संपवत असते.
काल एका माजी उपसरपंचाला उचलून नेला, त्याला बळच स्टेजवर घेतला आणि सांगितलं तुझा 8 लाखाचा बिल आहे, लवकर पास व्हायचं असेल तर आमच्याकडेच ये. साहेब, हे किती दिवस चालणार आहे माहित नाही. हा फक्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांचा प्रश्न नाही आहे साहेब. या खालापूर तालुक्यामध्ये संपूर्ण कारखानदारी आहे, संपूर्ण इंडस्ट्री आहे. पण आजची परिस्थिती अशी आहे की गेटवर आम्हाला लोकलचे स्थानिक खालापूर तालुक्यातले पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, यांना नोकऱ्या मागताना हाजाजी करावं लागतंय.
यावेळी कोकण पदवीधर समन्वयक किशोर जैन, संपर्क प्रमुख बबन पाटील, माजी आमदार जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडी संघटिका सुवर्ण जोशी, उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, सल्लागार नवीन घाटवळ, संपर्क प्रमुख उमेश गावंड, उत्तम भोईर, मोतीराम ठोंबरे, श्याम साळवी, युवा सेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खाडेकर, युवा सेना तालुका अधिकारी महेश पाटील, आदिती पवार यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.